आवाज भात आणू का थोडस? हाँ, चावल फिर दो रोटी से हो गया. हाँ,
पोळी घे घे.
और इतू सा लेना, इतू सा ले, देख इतू सा.
नाही, I hate chocolate.
अरे थोड़ा सा, दिन भर भी नहीं और रात में भी नहीं क्या? थोड़ा सा तो लेना पड़ेगा ना. देख बेटा, माझ्यासाठी बघ बघ, ए बेटा,
तुझ्यासाठी तर नवीन वर्षाले.
छो- एवढूस
मी ते बापूसाठी खाते बोले ना.
एवढूस.
बिलकुल
मग दोन दोन पोळी देऊ आणखी? हा,
खातच पाहिजे आपण.
Like done. धन्यवाद, धन्यवाद तुमचे मनापासून धन्यवाद. कोण आहे? या या. लक्ष्मण कोल्हे दादा पहिला नंबर. लक्ष्मण कोल्हे दादा, स्वागत आहे तुमचं होम मेकर शीतल चॅनल वर. कसे आहात तुम्ही? झालं का जेवण वगैरे? लक्ष्मण दादा, जेवण वगैरे झालं की नाही? माझा आवाज तुम्हाला अ, कमी येणार. हा, येत आहे ना कमी थोडासा? चंद्रकांत हाय. चंद्रकांत दादा हाय. लक्ष्मण कोल्हे नाही, नाही येत का आवाज? नाही येत माझा? येते. इकडे कूलर वगैरे सुरू आहे की नाही मगाशी? तर अ, थोडासा आवाज. झाला का जेवण वगैरे सगळ्यांचं? बापरे, एवढं गरमी आहे नागपूरला, तुम्हाला काय सांगू की इतकं गरम होत आहे. पटापट लाईक डन करत चला, लाईक डन करत चला, लाईक डन करत चला, लाईक डन करत चला.
Comments comments. अबा ताहू हलाऊ कांतिक येलो पिऊ केलऊ कोलीमलू. कोणती भाषा आहे ही? अबा तानू, कुठून आहात तुम्ही? हवालू कांतिक I love you. बापरे. इंडियन डॉन दादा, दोन नंबरचा लाईक. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन चंद्रकांत दादा, धन्यवाद. बालाजी ढोंगाडे, मी ठोकलं लाईक. धन्यवाद धन्यवाद. लक्ष्मण कोल्हे दादा, आवाज तुमचा खडा आहे, मोठा आवाज आहे. अच्छा, म्हणूनच. मस्त मस्त. पटापट पटापट लाईक डन करत चला. होम मेकर शीतल चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट सबस्क्राईब करा, लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला. सीताराम दादा, ताई तुम्ही जेवण केले का? नाही सीताराम दादा, जेवण व्हायचं आहे, जेवण व्हायचं आहे. अ, अकू और और औरंग Indonesia Kartik Indonesia, Aku orang Indonesia. Where are you from? Aba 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 हाय का? <laughs> Where are you from? Laxman Khade, Namaste Namaste Laxman दादा, नमस्ते. अशोक दादा, निवडून कोण येणार? नाही माहित दादा, मला नाही माहित, कारण आपण त्याच्यामध्ये नाहीत ना, आपण युट्यूब मध्ये आहोत. पटापट पटापट सगळ्यांनी लाईक डन करत चला, लाईक डन करत चला. अबा तानू, अबा ताहू, where are you from? Where do you live? पटापट पटापट लाईक डन करत चला. होम मेकर शीतल चॅनलला लाईक डन करत चला, सबस्क्राईब करत चला, कमेंट्स करत चला. हिंदू मराठा दीदी ओळखा मी. महेश महेश महेश. माऊली ऑटो, राजेश जाधव, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. होम मेकर शीतल चॅनल वर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. लक्ष्मण खाडे दादा, ताई तुमची प्रोफाईल खूप छान आहे. धन्यवाद धन्यवाद, तुमचं मनापासून धन्यवाद आहे. Hashtag Akshata hi, hashtag Akshata Hindu Maratha great. मग <laughs> राजेश देशमुख दादा, good morning, good morning, good morning.
पटापट पटापट लाईक डन करत चला. जेवण झाले का दीदी? नाही, जेवण व्हायचं आहे दादा, जेवण व्हायचं आहे. स्वयंपाक झालेला. केव्हाची मी तुम्हाला काय सांगू, इतकं उष्णता आहे नागपूरला. अं, मी केव्हाची लाईव्ह बंद केली ना तेव्हाची मी किचन मध्ये आहे. साडेआठला निघली मी किचनच्या बाहेर, म्हणून मी लवकर करून घेत असते आणि वेळेवर काही झालं ना मग उशीरच होते. नमस्कार दादा, नमस्कार मनोहर दादा. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आपले दादा कर्जत टू बदलापूर हे मनोहर दादा आहेत आणि यांचं चॅनल आहे कर्जत टू बदलापूर म्हणून, तर प्लीज त्यांच्या चॅनलला पण जा, सगळ्यांनी भेट द्या. M S ten, M S ten, आम्ही सांगलीकर. हाय मोठी ताई, हाय छोटी ताई, स्वागत आहे तुमचं होम मेकर शीतल चॅनलवर. कसे आहात तुम्ही? झाले का भांडे वगैरे घासून, स्वयंपाक करून घ्यायचं आहे आपल्या माग, आपल्या माग दुसरं म्हणजे बरेचसे काम आहेत आपल्या मागे. नमस्कार पूजा ताई. बरेचसे म्हणजे मी तर केव्हाची ते लाईव्ह बंद केली तेव्हाची किचन मध्ये आहे, साडेआठ ला निघली बाहेर सगळं. हाय हाय, बघा बरं आपल्या ताई हसत आहेत. मग बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग. ताई औरंगाबादला पाऊस पडला. अच्छा हो काय? गिळायचा आणि भांडी घासायची, हो तेच काम आहे आपल्या मागे, तेच काम आहे. हाय पूजाताई बोलले ना तुम्हाला, कोणतरी पूजाताई बोलले. आपले मनोहर दादा, मनोहर दादा हाय पूजाताई बोलले. विरोनिका जयस्वाल हाय ताई, हाय हाय विरोनिका. नमस्कार मनोहर दादा. हाय विरोनिका, बऱ्याच दिवसानंतर आले तुम्ही. समीक्षा बनसोडे ताई, home maker Sheetal new video, धन्यवाद ताई, तुमचं मनापासून धन्यवाद आहे. कुठे आहात आपण आता सध्या? किरण दादा, अंधार लाईट गेली, मच्छर चावल्यात. अरे मच्छरचं काही नका सांगू रे बाबा, लई मच्छर आहेत आमच्याकडे पण, लई मच्छर आहे, ते प्रत्येकच ठिकाणी राहतात मच्छर. राजेश देशमुख ताई गुड नाईट टाकायचे तर गुड मॉर्निंग झाले, आपण समजून घेते. हो हो. हिंदू मराठा सर्वांचं स्वागत आहे माझ्या दीदीच्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद धन्यवाद. घरात काय वादळ आलेत का ताई? नाही, वादळ नाही, वादळ नाही आले. मी कूलरच्या समोर बसली, याच्यासाठी मी कूलरच्या समोर बसली. काय सांगू तुम्हाला, एवढं गरम आहे, एवढं उष्णता आहे. मी आता आंघोळ केली, डबल पूर्ण साडेआठला बाहेर निघली किचनच्या. तुम्हाला काय सांगू, असं वाटत होतं मला हे कधी संपते माझं, मी कधी निघते बाहेर. म्हणून हे सगळं वादळ नाही का हे सुरू आहे सगळं इकडे. झाला का तुमचा स्वयंपाक छोटी ताई?
आपल्या छोटी ताई एम एस टेन, आम्ही सांगलीकर, तुम्ही ओळखतच असणार आपल्या ताईला. Samiksha Bansode, all family Dubai, outside country, hi, welcome welcome Samiksha Bansode ताई, welcome. आवाज येते वादळचा. टीव्ही पण सुरू आहे आता, ते पोरगी पण नाही ऐकणार ना. आता मोबाईल घिसकला आपण, आहे की नाही? तर टीव्ही तर सुरू पाहिजेच ना पोरांसाठी, ते तर नाही बंद होऊ शकत. आता याच्यात तर तिनं करून घेतलं, कारण ती तर मोबाईल बघणारी, पण तिच्याकडे आता बराचसा वेळ म्हणजे मोबाईल कमी झालेला आहे. अच्छा, नऊ वाजून बारा मिनिट. हो हो हो, same same exact time India. फड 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 आवाज येतोय. हो, याचा कूलरचा कूलरचा टीव्ही कूलर मिक्स झालेला आहे. देशमुख मराठा आहे ताई, मजेत का? मजेत मजेत मजेत. जेवत आहे, या जेवायला. हो जेवा जेवा. काय बनवलं? जेवा जेवा. अच्छा, तेरा तेरा नऊ वाजून तेरा मिनिट झालेली आहे. जाऊ द्या, नका लक्ष देऊ वादळकडे. हो, नाही देत नाही देत लक्ष नाही देत वादळकडे, लक्ष नाही देत. सपोर्ट करा, सपोर्ट करा, होम मेकर शीतल चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. बघा बरं आपल्या छोट्या ताई कसं सपोर्ट करतात, सगळ्यांनी सपोर्ट करा. मला करा सपोर्ट. तुमचं पण चॅनल आहे का? चॅनल आहे तुमचं? चॅनल असेल तर बाबा तुम्हाला पण सपोर्ट करू आम्ही, त्याच्यात काय. हो, मग कमेंट्स करा ना आमच्या चॅनलवर, कमेंट्स करा शॉर्ट व्हिडिओच्या खाली, मग आम्ही येतो तुमच्या चॅनलवर आणि बघतो तुमचे व्हिडिओ कसे आहेत, तर कसे व्हिडिओ बनवतात. तर संदीप सोनटक्के दादा नमस्कार. संदीप सोनटक्के दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरी आहे का तब्येत वगैरे बरी आहे आता? यहाँ बताना तुमसे वीडियो मैं रोज बहुत, अच्छा यह बताना, अच्छा तुम तुमचे वीडियो यानी आपके वीडियो मैं रोज बहुत you video. Thank you thank you thank you thank you. Like दंड. नमस्कार सर्वांना. जेवण झालं का? नाही, जेवण व्हायचं आहे. आपले संदीप सोनटक्के दादा आलेले आहेत. राजेंद्र पाटील, जय जिजाऊ, जय शिवराय.
ताई श्री स्वामी समर्थ. मीनाक्षी काडे ताई श्री स्वामी समर्थ. शितू दीदी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. किशोर दादा, हाय किशोर दादा, कुठून आहात तुम्ही किशोर दादा? स्वागत आहे तुमचं. आपले बापरे इथे सचदेव दादा आलेले आहे. अप्सरा आली, अप्सरा आली. कुठून आहात तुम्ही किशोर दादा? कुठून आहात तुम्ही? सपोर्ट करा बाबा, होम मेकर शीतल चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. सपोर्ट नाही करत तुम्ही. किरण दादा नमस्कार, नमस्कार किरण दादा. हितेश ताई बोल अप्सरा ताई. हितेश ताई नाही, हितेश दादा. अं, माझा मेसेज बघा. ओ ताई तुमचा मेसेजच तर नाही आला. हा हाईड झाला तुमचा मेसेज. जेवत आहे या जेवायला. याच्यानंतर तुमचा जो मेसेज आहे तो आलाच नाही, हाईड झाला. फक्त आता तुम्ही लिहिलेला आहे माझा मेसेज वाचा. नमस्कार मीनाक्षी ताई, राजेंद्र दादा, एवढा आलेला आहे तुमचा. संगमनेरवरून आहेत आपले किशोर दादा आणि आपले किरण दादा बाय बोलत आहेत. का बरं दादा बाय बोलत आहेत तुम्ही? मुंबई, हितेश सचदेव मुंबई. किशोर दादा लाईक डन, पटापट लाईक डन करा. मा दीदी आम्हाला करा सपोर्ट. हो हो, तर मग तुम्ही कमेंट्स करा ना. हितेश दादा आहे मी. हो तर हितेश बोलली ना. नाही दादा, दादा दादा आहे दादा. हिंदू मराठा. लाईक डन, धन्यवाद. मेसेज टाका, नक्की करू. हा मेसेज टाका बघा, सपोर्ट करू ना, सपोर्ट करू. आवी डोंगरे आपल्या ताईंचं पण चॅनल आहे, त्या पण सपोर्ट करतील. एम एस टेन आम्ही सांगलीकर, त्या पण सपोर्ट करतील तुम्हाला. अवी डोंगरे जेवण झालं का? नाही अवी डोंगरे, व्हायचं आहे. कुठे राहता तुम्ही अवी डोंगरे? हितेश मी असो असे बोललो की शीतल दीदीला ताई बोल. अवी डोंगरे नाशिक, नाशिक. मी किशोरची मुलगी आहे. अच्छा तुम्ही किशोर दादांची मुलगी आहे. काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे? माझी एज फोर्टी फाईव्ह आहे. चालते हो, चालते चालते चालते. नका नका देऊ, लक्ष नका देऊ. काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत. हा हा शालिनी आहे. शालिनी ताई नमस्कार. शालिनी ताई स्वागत आहे शालिनी ताई तुमचं. अवी डोंगरे कुठून बोलताय ताई? अ, अवी दादा मी नागपूरवरून बोलते. आकाश पालेकर, शीतल ताई साहेब रामकृष्ण हरी. आकाश दादा रामकृष्ण हरी. अ, जेवण करून येतो बाय. हो हो या या, जेवण करून या, या जेवण करून या.
वरून लाईक डन करा ना, थ्री डॉट दिसत आहे तिथून. Rajendra Raja hi, welcome. Mazarai hi, welcome. मजराई मजराई. आज काय जेवण येतं ताई साहेब? आज आपलं हेच अं, काय म्हणतात त्याला, वरण भात आणि मगाशी मी बनवल्या गवाऱ्याच्या शेंगा, त्या तोडून ठेवल्या होत्या. हो का? मी पण येतो नागपूरला मार्केटला भाजी घेऊन नाशिक वरून. हो काय, नाशिक वरून? बेटा घे ना काही.
असं आहे काय का?
हा? हो. अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दादा, तुम्हाला पण. आज सण होता हो अक्षय तृतीय. राजू बोर्डे दादा नमस्कार. आदित्य घुगे हाय. जेवण झालं का? व्हायचं आहे. जाहीद दादा, अत्तर दादा, व्हायचं आहे जेवण. बंद करून चालू करते, बंद करून चालू करते. कोणीच नाही आहे लाईव्हला, बंद करून चालू करते. परवाच्या दिवशी पण येणार आहे कोथिंबीर भरून पिकअप आहे ना माझ्याकडे. अच्छा हो काय. कल्पना ताई हाय दीदी, हाय ताई हाय. लाईक केलं, धन्यवाद. जोश मी लाईक केलं आहे बघा. हो दहा लाईक झालेले आहेत. आजच आलो मी नागपूरवरून. हो काय. कल्पना ताई साहेब रामकृष्ण हरी. कैलाश अहेर दादा हाय ताई, मी आलो. धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे मनापासून. जोश मी आलो, या या या. तुषार दादा हाय ताई नमस्कार. लाईक डन केले दोनशे व ताई केलं दोनशे व ताई, दोनशे व ताई म्हणजे लाईक केलं दोनशे व ताई, दोनशे नंबरच. अरे बापरे, दोनशे राहिले असते तर मग. नाशिक वरून काय आणायचं आहे का ताई तुम्हाला? नाही बाबा, नका आणू आमच्यासाठी काही.
Kartik Olupiyu, Indonesia, Indonesia, where are you from? Tahu, where are you from? Tushar Khalsode दादा हसत आहेत. सणाला काय केलं? सणाला आपलं साधं जेवण. कधी येणार तुमचं ताई दोनशे लाईक? काय माहीत आता, तुम्ही सपोर्ट नाही करत ना दादा. हो, सपोर्ट नाही करत ना तुम्ही. कलप्पा दादा नमस्कार, नमस्कार. Where are you from? Tahu, Tahu, Indonesia, Indonesia. मला वाटतं त्याला हे नाही समजत. लाईक धन्यवाद, धन्यवाद. अक्षय कालेगोनकर, हाय अक्षय दादा, हाय. न्यू जर्नी, हाय हाय. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. काय सपोर्ट करत नाही ताई, जेव्हा जेव्हा लाईव्ह असते तेव्हा तेव्हा लाईक करतो. हो, तुम्ही करता ना, पण आता येत नाही ना लाईव्हला. हो ग बेटा, व्हिडिओ पाहतो. धन्यवाद दादा, धन्यवाद. आणू का पोळी? आणू?
नाही, असं
पोळी पाहिजेच नाही, खाल्लं दोन पोळ्या बस. हा? भात घे. अरे घे ना मग, घे पोळी.
असं पीस आणून देता. ते हे का?
पोळी घे, पोळी आणून देतो. घे ना का? काहून त्रास देतोस एवढी?
वो तो मैंने दो साल पहले ही खाया था, तुम ही खा लो।
एक पोळी, एक लहान लहान बारीक बारीक दोन पोळ्या खाते फक्त. लहानशी पोळी खाते एक वर्षाची. बंद करून चालू करते.